नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी नाश्त्यासाठी काव्यासोबत खाली येते. काव्या तिला काय हवं नको ते बघत असते. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या आता खाली आल्यावर जरा बरं वाटतंय. काव्या नंदिनीला डायनिंग टेबलवर बसवते आणि तिला विचारते, ताई तुला उशी देऊ का? नंदिनी म्हणते, नको नको. काव्या म्हणते, ताई तू संकोचू नकोस, अगं बहीण आहे मी तुझी आणि माझी रूम इथेच आहे, पटकन उशी आणून देते. नंदिनी म्हणते, हो पण नकोय मला. काव्या म्हणते, ताई आपले बाबा काय म्हणतात ते माहिती आहे ना, आजारी माणसाने लाड करून घ्यायचे असतात, कारण औषधं शरीराला बरं करतात आणि लाड मनाला बरं करतात. मानिनी तिथे येते. मानिनी विचारते, काय चाललं काय बहिणींचं? काव्या म्हणते, पेशंटची काळजी घेते मी. नंदिनी म्हणते, पण काव्या पेशंटला वरतीच नाश्ता द्यायचा होता, कशाला खाली घेऊन आलीस तिला? नंदिनी म्हणते, नाही नाही, मीच तिला सांगितलं मला खाली घेऊन चल, रूममध्ये बसून बसून ना असं पेशंट असल्यासारखं वाटायला लागलं होतं. मानिनी नंदिनीजवळ बसते आणि तिला विचारते, नंदिनी तुला बरं वाटतंय ना आता? नंदिनी म्हणते, हो मला बरं वाटतंय. मानिनी म्हणते, काल तुझी ती अवस्था बघितली आणि काळजात एकदम धस्स झालं, मला इतकी भीती वाटत होती ना नंदिनी, तुला काही झालं असतं तर? काव्या म्हणते, काकू आता त्याविषयी नको बोलायला आपण, मला असं वाटतंय की त्यापेक्षा आपण कोणीच टेन्शन घ्यायला नको, आपण ना ताईसमोर हसतं खेळतं वातावरण ठेवू. मानिनी म्हणते, अगदी बरोबर आहे तुझं, मी टेन्शन घेणार नाही, देणारही नाही. मानिनी काव्या नंदिनीची खूप काळजी घेतात, तिचे लाड करतात. तर इकडे दीपक वसूला विचारतो, नंदिनीची शोकयात्रा निघाली की नाही? वसू म्हणते, मूर्ख माणसा, शोकयात्रा तिची नाही तुझी निघणार आहे. दीपक म्हणतो, काय बडबडताय तुम्ही, अहो मेलेल्या माणसाची शोकयात्रा निघत असते, जशी तुमची नंदिनी. वसू म्हणते, ती मेली नाहीये, जिवंत आहे अजून. दीपक ते सगळं सोड, आधी मला सांग तू कुठे आहेस? वसू दीपकला अलर्ट करत असते. तर इकडे जीवा आपल्या मित्राला फोन लावतो. जीवाचा इन्स्पेक्टर मित्र त्याला दीपकचं लोकेशन सांगतो. मित्र विचारतो, जीवा तू काय करायचं ठरवलंय? जीवा म्हणतो, कुठे काय, मी अजून शांतच आहे. इन्स्पेक्टर म्हणतो, नाही हा जीवा, खरं खरं सांग मला तू काय करणार आहेस ते, तुझी शांतता किती डेंजर आहे ना मला चांगलंच माहिती आहे. जीवा म्हणतो, मी तुला नंतर फोन करतो, तो दीपक निघून जाईल आमच्या हातातून. इन्स्पेक्टर म्हणतो, जीवा तू काळजी करू नकोस, आमची माणसं त्याच्या मागावर आहे आणि त्याचा फोन चालू आहे, त्यामुळे तो कुठे जातोय काय करतोय हे आम्हाला चांगलंच कळतंय. जीवा म्हणतो, Vikas thank you so much, मी तुला नंतर फोन करतो. जीवा फोन ठेवतो आणि ते दोघं लगेच दीपकला पकडायला जातात. तर इकडे वसू दीपकला म्हणते, दीपक तुझी ती खोली आहे ना का चाळीतली, ती सोड आणि तिथून पळ, आणि तुझ्याकडे जे काही पुरावे असतील ना ते लगेच नष्ट करून टाक, ते दोघं तुझ्या मागावरती आहेत.
दीपक विचारतो, कोण दोघं? वसू म्हणते, जीवा आणि पार्थ. तू त्यांच्या बायकांच्या जीवावरती उठला होतास ना, आता ते दोघं तुझ्या जीवावर उठलेत. दीपक खूप भडकतो. दीपक म्हणतो, येऊ देत त्या दोघांना इथे, मी बघतो त्यांना आता. नंदिनी काव्यात जिवंत असले ना तरी त्या दोघींना विधवा करून टाकतो मी. वसू म्हणते, काय तू त्यांना मात देणार आहेस का? तू ओळखत नाही त्यांना, पण मी चांगलंच ओळखते त्या दोघांना. ते तुला काही सहजासहजी सोडणार नाही. ए दीपक, आत्ताच्या आता तिथून पळ, त्यांना मारायच्या भानगडीत पडू नकोस तू. दीपक म्हणतो, मी पळतो पण त्यांनी मला पकडलं तर? वसू म्हणते, हवं तर वेषांतर कर आणि तिथून पळ. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझा फोनमधलं सिम कार्ड काढ आणि ते तोडून फेकून दे. दीपक वसूला thank you म्हणतो आणि फोन कट करतो. पुढे काय करायचे या विचारात तो असतो. वसू इथे खूप चिडलेली असते. रम्या म्हणते, हो हो आई, किती चिडतेस तू, शांत हो जरा. वसू म्हणते, रम्या तो पळून जाईल ना, पकडला जाणार नाही ना? रम्या म्हणते, हो अगं, तो पळून जाईल, पकडला जाणार नाही आणि तुझ्यावर काही येणार नाही, तू अजिबात काळजी करू नकोस, शांत हो तू. वसू म्हणते, कसं शांत हो मी? अगं या दीपकने घोळ घालून ठेवला, नशीब मी त्याला वेळेवरती सावध केलं म्हणून, नाहीतर विचार कर पुढे काय झालं असतं ते. रम्या म्हणते, हो आई हो, तू शांत हो जरा आता. त्या दोघी टेन्शनमध्ये असतात. तर इकडे दीपक नंदिनीचे सगळे फोटो जाळून टाकतो. दीपक म्हणतो, नंदिनी आज वाचलीस तू, पण मी पुन्हा येईल, माझ्या हातून तुझी सुटका होणार नाही. दीपक वेषांतर करायला लागतो. तर इकडे मानिनी काव्या नंदिनीचे लाड करत असतात. तिला काय हवं नको ते बघत असतात. काव्या नंदिनीची खूप काळजी घेते. मानिनी काव्याचं हे रूप पहिल्यांदाच पाहत असते. नंदिनीला पण चांगलं वाटतं, तिला आपली जुनी काव्या परत आल्यासारखं वाटतं. नंदिनी मानिनी काव्याकडे बघत राहतात. काव्या म्हणते, माझ्याकडे असं का बघताय? मी माझ्या ताईची एकदम व्यवस्थित काळजी घेऊ शकते, लहान बहीण असली तरीही. लक्षात आहे ना? नंदिनी म्हणते, हो हो लक्षात आहे, पण अगं काव्या तू आज घरी कशी, क्लासला का नाही गेली? काव्या म्हणते, ताई तुला बरं नसताना मी क्लासला जाईल का? माझं ठरलंय आता, जोपर्यंत तुला शंभर टक्के बरं वाटत नाही तोपर्यंत मी क्लासला जाणार नाही. नंदिनी म्हणते, नाही नाही, मला असं अजिबात चालणार नाही, माझ्यामुळे तुझ्या अभ्यासाचं नुकसान नको, तू जा क्लासला. जा काव्या क्लासला जा, घरी थांबू नकोस तू. काव्या म्हणते, मानिनी काकू काय गंमत आहे ना, या अशा अवस्थेत सुद्धा या मॅडमला माझी मोठी बहीण व्हायचे. चल मुकाट्याने सूप पी. त्या तिघी खळखळून हसत असतात, बोलत असतात, गप्पा मारत असतात आणि वसुधे लांबून बघत असते. वसू म्हणत म्हणते, रोज माझी रम्या या दोघींना लांब करण्याचा प्रयत्न करते आणि काहीतरी होतं आणि या दोघी पुन्हा जवळ येतातच. ही नंदिनी माझ्या डोक्याला त्रास झाली आहे, नाही हिचा त्रास वाढवला ना मी तर नावाची वसू नाही.
वसू बराच वेळ त्या दोघींकडे बघते आणि पुढे येते. ती नंदिनीला विचारते, नंदिनी तुला बरं वाटतंय ना? नंदिनी म्हणते, हो बरं वाटतंय. वसू म्हणते, नंदिनी अगं तुझी अवस्था अशी बघितली ना काल, आणि त्यामुळे मला खूप भीती वाटली. रात्रभर डोळ्याला डोळा लागला नाही गं. मी रात्रभर जागी होते काव्याला रडताना बघून. मानिनी म्हणते, हो झोप नाही झाली ना तर चेहऱ्यावर दिसतंच आहे तुमच्या. आणि तुम्हाला या दोघींबद्दल किती काळजी वाटते हे घरातल्या सगळ्यांनाच माहिती आहे ताई. म्हणजे जशी रम्या तशा या दोघी तुमच्यासाठी. तुम्ही एक काम करा ना ताई, इथे बसा, या बसा तुम्ही, तुमच्यासाठी मी नाश्ता घेऊन येते. वसू म्हणते, त्याआधी नशिबात जे लिहून ठेवलं ना ते निस्तर. मानिनी विचारते, ताई कशाबद्दल बोलताय तुम्ही? वसू म्हणते, सांगते ना, सगळं सांगते, पण त्याआधी मला सांग की जीवा पार्थ कुठे गेलेत? मानिनी म्हणते, ते दोघं दीपकच्या मागावरती गेले असतील. वसू म्हणते, अगं कशाला, कोण कुठला तो दीपक, तो मेला काय जिवंत गेला असला काय, आपल्याला काय करायचंय? त्याच्या मागे जाऊन ना या दोघांनी उगाच त्याला मोठं केलंय. मानिनी म्हणते, ताई मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं आहे ना नीट उत्तर देते. ज्या माणसाने काव्या नंदिनी यांना त्रास दिलाय ना त्या माणसाला कायमची अद्दल घडवण्यासाठी गेलेत पार्थ आणि जीवा. वसू म्हणते, मानिनी खरं तू काय मूर्ख आहेस का? तुला कळत कसं नाही ग? का उगाचच धाडसी असल्याचा आव आणतेस तू? विसरलीस का मानिनी? अगं असाच एक दिवशी माझा नवरा घरातून बाहेर पडला होता आणि पुन्हा घरी कधीच आला नाही. अगं तसा प्रकार पुन्हा आपल्या घरामध्ये घडू नये म्हणून तुला सांगते ना. नंदिनी म्हणते, आत्या सॉरी, पण असं काही होणार नाहीये. आम्हाला माहिती आहे दीपक किती हुशार असला ना तरी जीवा पार्थ त्याला पुरून उरतील. अहो मी काव्या त्या दोघांना आत्ता आत्ता ओळखायला लागलोय, पण तुम्ही तुम्ही तर त्यांना लहानपणापासून ओळखताय ना, आणि तरी तुम्हाला असं कसं वाटू शकतं की त्या दोघांना काहीतरी होईल? वसू म्हणते, होऊ शकतं नंदिनी, काहीही होऊ शकतं. अगं ज्या माणसाने जवळची व्यक्ती गमावली आहे ना त्या माणसाला भीतीही वाटतेच. मी तुमच्या दोघींना हे का सांगते, शेवटी तुमच्या दोघींच्या अंगात त्या धनंजयचंच रक्त आहे ना. ज्याने माझ्या नवऱ्याला मारलं त्याच्याच तुम्ही दोघी मुली आहात, तुम्हाला काय फरक पडणार आहे ना. काव्या खूप भडकते, ती वसूला उत्तर देणार असते. नंदिनी म्हणते, काव्या प्लीज अजिबात उलट उत्तर द्यायचं नाहीये, खऱ्याला स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते. नंदिनी वसूला म्हणते, सॉरी आता तुमच्याबद्दल जे काही झालं ना त्याबद्दल मला वाईट वाटतंच, पण ते कसं झालं ना याचं उत्तर मी नक्कीच शोधून काढेन. आणि राहता राहिला प्रश्न जीवा आणि पार्थचा, ते दोघं जे काही करतायत ना त्याचा आम्हाला अभिमान वाटतो. मानिनी म्हणते, वसुताई अहो देव न करो पण रम्याच्या बाबतीत असं चुकून जरी काही घडलं ना तरीसुद्धा जीवा आणि पार्थने हेच करावं असंच माझं म्हणणं आहे. आपण उगाच त्या दोघांना घाबरून मागे का खेचायचं? वसू म्हणते, मानिनी मला माझ्या भाच्यांची काळजी वाटते ना म्हणून मी बोलते, पण ही नंदिनी काल परवा आलेली मुलगी मला शहाणपणा शिकवतेय.
मानिनी म्हणते, हो ताई, कारण ती शहाणीच मुलगी आहे आणि शहाणपणाचंच बोलतेय. वसू म्हणते, मानिनी माझंच चुकलं, नंदिनीची तक्रार तुझ्याकडे करून कसं काय चालेल ना, मीच विसरले होते. शेवटी काय, तू तिचीच बाजू घेणार, तुला तिचा पुळका येतो ना. पण मला एक कळत नाहीये, तुमच्या एक गोष्ट का लक्ष देत नाहीये, तो दीपक साधा सुद्धा नाहीये, तो विकृत आहे, भयानक आहे तो. काव्या विचारते, तुम्हाला हे कसं काय माहिती की तो विकृत आहे, भयानक आहे ते? वसू घाबरते, तिची ततभप होत असते. वसू म्हणते, अगं काव्या, नंदिनीला नाही का पळवून नेलं होतं त्याने, त्यानंतर तो घरात आला, तुला मारण्याचा प्रयत्न केला, आता नंदिनीवरती एवढा मोठा हल्ला केला त्याने. काव्या, हे काय कमी आहे का? या सगळ्यावरून तुम्हाला अजून कळलं नाहीये का की तो साधा सुद्धा माणूस नाहीये ते? आणि तुम्हाला काय वाटतं, तो घाबरून लपून बसला असेल का? अरे तो कधीच पळून गेला असेल त्याच्या घरातून. मानिनी म्हणते, त्याला जिथे पळायचं असेल तिथे पळून जाऊ देत, तो पाताळात जरी लपला असेल ना तरी माझी मुलं त्याला शोधून काढतीलच. वसू गप्प होऊन जाते, पुढे काय बोलायचं तिला काही सुचत नाही. आणि तेवढ्यात नंदिनीचा फोन वाजतो, मेसेज आलेला असतो. नंदिनी तो मेसेज वाचते आणि म्हणते, शोधून काढतील नाही, शोधून काढलंच त्याला. मी जीवाला सांगितलं होतं अपडेट्स देत राहा म्हणून, हे काय त्यांचाच मेसेज आलाय, दोन मिनिटात त्याला पकडणार आहेत ते. वसू खूप घाबरते, तिला घाम फुटलेला असतो. तर इकडे पार जीवा त्या चाळीमध्ये पोहोचतात. ते दोघं खोल्या चेक करायला लागतात. तर दीपक वेषांतर करतो आणि तिथून निघतो. दीपक निघत असतो आणि जीवाची धडक दीपकला होते. जीवाला वाटतं की हाच दीपक आहे. जीवा त्याला थांबवतो. जीवा त्या माणसाकडे येत असतो. तो माणूस म्हणजे दीपक खूप घाबरलेला असतो. तर इकडे पार्थ दीपकच्या खोलीवरती पोहोचतो आणि तिथे नंदिनीचे जाळलेले फोटो बघतो. तो जीवाला फोन लावतो आणि हे सांगतो की तो दीपकच्या खोलीवर पोहोचलाय आणि तो इथून सटकलाय. जीवा म्हणतो, हे असं कसं शक्य आहे, आपण येण्याआधी तो कसं काय सटकू शकतो? पार्थ म्हणतो, तू एक काम कर जीवा, तू आहे ना तुझ्या मित्राला फोन लाव, त्याची माणसं पाळत ठेवून होती ना इथे, त्यांना फोन लाव लोकीच. जीवा आपल्या मित्रांना फोन लावतो आणि मित्राला म्हणतो, तो इथून सटकलाय, त्या तुझी माणसं पाळत ठेवून होती ना, त्यांना काही खबर आहे का? जीवाचा मित्र म्हणतो, माझ्या माणसांचा फोन आला होता, तो दीपक चकवा देऊन पळालाय तिथून. जीवा म्हणतो, तू त्याचा फोन ट्रेस केला होतास ना, लाईव्ह लोकेशन पाठव ना. मित्र म्हणतो, त्याचा फोन बंद येतोय. जीवा चिडचिड करत असतो, तो आपला विचार करत असतो आणि त्याच्या हाताला तो माणूस म्हणजे दीपकच लागतो. तो दीपकला विचारतो, तू दीपक नावाच्या एका माणसाला ओळखतोस का इथे? दीपक आवाज बदलून बोलतो. तो म्हणतो, इथे दीपक तर खूप वेगवेगळे आहेत, तुला नेमका कोण दीपक हवा आहे? जीवा त्याला शोधायला जातो आणि इकडे दीपक पळ काढतो. पार्थचा जीवाला फोन येतो. पार्थ विचारतो, जीवा तुझ्या मित्राशी काही बोलणं झालं का? काही सापडला का? की काही क्ल्यू मिळाला का? जीवा म्हणतो, नाही ना, तो इथून सटकलाय, पाच मिनिटं झाले त्याला इथून जाऊन.
पण मला माहिती आहे तो जास्त लांब गेला नसेल, आपण त्याला शोधू. पार्थ थोडा विचार करतो आणि म्हणतो, जीवा त्याने जर वेश बदलला असेल ना तर सगळं अवघड होऊन जाईल. जीवाला आठवतं की आत्ता एक माणूस समोर येऊन गेला आणि तो त्याने वेषांतर केलं, म्हणजेच तो दीपक असेल. जीवा मोठ्याने ओरडतो, तो म्हणतो, दीपक थांब. पार्थही दीपकला पकडायला धावत तिथपर्यंत जातो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ जीवा दीपकला पकडतात. पार्थ आणि जीवा दोघंही त्याला मारत असतात. पार्थ म्हणतो, माझ्याच घरात घुसून माझ्या बायकोवरती हल्ला करतोस का तू? जीवा दीपकला उचलतो आणि त्याला म्हणतो, तू माझ्या नंदिनीचा जीव घेण्याचा प्रयत्न केलास? दोघं त्याला खूप मारत असतात. तर इकडे वसूच्या चेहऱ्याचा रंग उडालेला असतो. मालिनी म्हणते, तुम्हाला आवडलं नाहीये का तुमच्या भाच्यानी जे केलंय ते? ताई, आज आपल्या बायकोसाठी लढून जीवा आणि पार्थ यांनी दाखवून दिलंय की त्यांचं प्रेम आहे आपापल्या बायकांवरती. थोड्या वेळाने जीवा पार्थ घरी येतात. नंदिनी जीवाला विचारते, तुम्हाला लागलं नाही ना? जीवा स्माईल करत तिला उत्तर देतो. तो म्हणतो, नाही, काही नाही लागलं मला, मी ठीक आहे. काव्याला हे बघवलं जात नाही. काव्या तोंड फिरवून घेते. नंदिनी म्हणते, माझी बहीण माझा नवरा माझ्यासोबत आहे म्हटल्यावरती मला अजून काय हवंय? जीवा आणि काव्या एकमेकांकडे बघत राहतात.